मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी या फोटोबद्दल थोडंसं सांगायची इच्छा आहे. माझा मित्र आहे, म्हणजे मित्र काय माझ्या लहान भावासारखा आहे, वैभव म्हणून, वैभव गोत्रे. हा त्यांनी काढलेला फोटो आहे नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये. वैभव हा प्रोफेशनल फोटोग्राफर आहे, खूप चांगले फोटो काढतो आणि त्याची ही हॉबी आहे की तो वर्षातनं 1.5-2 महिने, 2-2.5 महिने आपला बाईक काढतो आणि भारतभर, भारतात कुठेही जाऊन तो फिरून येतो. तर हा फोटो त्यांनी काढला, मला खूप आवडला म्हणून मी हा फोटो बॅकग्राऊंडला वापरला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी वापरला होता. तर आता आजचा विषय, आणि या फोटोबद्दल एका प्रेक्षकांनी विचारलं पण आहे की हा फोटो कुठला आहे, म्हणून मी हे सांगतो आहे. तर आता आजच्या विषयाकडे येतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की 10 दिवसांपूर्वी इंडिया अलायन्सची एक मीटिंग झाली दिल्लीमध्ये. म्हणजे त्याच्याबद्दल खूप गाजावाजा झाला. मीटिंग होणार आहे, आज होणार आहे, उद्या होणार आहे, परवा होणार आहे. 3-4 तारखा देण्यात आल्या त्या मीटिंगच्या. पण प्रत्येक वेळेस काहीतरी कुठेतरी माशी शिंकली, ती मीटिंग त्या दिवशी झाली नाही. आणि शेवटी एकदाची ती होणार होणार म्हणता ती मीटिंग एकदाची झाली. आता या मीटिंगमध्ये इंडिया अलायन्सचं जागा वाटप ठरेल, इंडिया अलायन्सचा कन्व्हिनर कोण आहे, कोऑर्डिनेटर कोण आहे, समन्वयक कोण आहे हे ठरेल, पंतप्रधानपदाचा चेहरा कोण राहील इंडिया अलायन्सचा हे ठरेल, अशी अपेक्षा होती. इंडिया अलायन्समध्ये जे बाकीचे पक्ष आहे त्या पक्षाच्या नेत्यांनी ही मागणी पण केली होती. Uddhav Thackeray यांचं पण असं म्हणणं होतं की ते नेता तर ठरला पाहिजे, पण असं काही या मीटिंगमध्ये झालं नाही. याच्यावरती निर्णय झाला नाही इतक्या महत्त्वाच्या गोष्टीवरती. 3-3.5 तास मीटिंग चालली आणि आपण 3-3.5 तास एकत्र बसून न भांडता चर्चा केली, याचंच इंडिया अलायन्सच्या नेत्यांना मोठं आश्चर्य वाटत होतं, त्यांचं त्यांनाच आश्चर्य वाटत होतं. नेहमीप्रमाणे मीटिंग संपल्यावरती नाराजी सुरू झाली, प्रत्येकजण नाराज झाला आणि दिल्लीमध्ये गळ्यात गळे घालून फोटो काढले, ते आपापल्या राज्यामध्ये जाऊन एकमेकांचे गळे धरायला लागले. इंडिया अलायन्सचा हा जो दर 5 वर्षांनी होणारा कार्यक्रम आहे, जी काही 5 वर्षांनी योजना हे लोक दर 5 वर्षांनी घेऊन येतात, त्या योजनेचा आता अंत जवळ येऊन राहिला असं दिसून राहिलं. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, दिल्लीमध्ये जी मीटिंग झाली इंडिया अलायन्सची, त्याच्यामध्ये Mamata Banarjee आणि Arvind Kejriwal यांनी एक प्रपोजल मांडलं की बा मल्लिकार्जुन खरगे, Congress चे अध्यक्ष, हे आपले पंतप्रधान पदाचे उमेदवार असले पाहिजे, आपला पंतप्रधान पदाचा चेहरा असले पाहिजे.
झालं. त्यांनी हे प्रपोजल काय मांडलं, प्रस्ताव काय मांडला, Nitish Kumar नाराज, गांधी फॅमिली नाराज, सगळे नाराज, Uddhav Thackeray नाराज, Sharad Pawar नाराज. पण या सगळ्यांची गोची अशी आहे का हे नाराजी दाखवू शकत नाही उघड उघड, त्याच्याबद्दल काही स्टेटमेंट करू शकत नाही, कारण प्रपोज करणारेही आपलेच आहे, ज्यांचं नाव प्रपोज केलं ते दलित आहे, त्यांना विरोध केला तर आपण दलित विरोधी आहो असा एक शिक्का आपल्यावर बसेल, त्याच्यामुळे कोणी काही बोलून नाही राहिलं. आता यांची अवस्था अशी झाली आहे का आपलेच दात आणि आपलेच ओठ, काय करता? ही खरं म्हणजे गांधी कुटुंबाला या गोष्टीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला असन का राहुल गांधी आता पंतप्रधान होणार, म्हणजे राहुल गांधी पंतप्रधान व्हायलाच जन्माला आलेले आहे अशा गुरमीत जे लोक वावरत होते गांधी कुटुंब, त्यांना आता या मल्लिकार्जुन खरगेंच्या नावाला विरोध कसा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे काही तरी म्हणजे एवढा सगळा मोठा प्रॉब्लेम झाला तरी त्यांना काही बोलता नाही येऊन राहिलं, तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागू राहिला. आता यांचे घरातलेच लफडे कमी होते Congress चे, म्हणून आता मित्रपक्षही Congress ला कोलून राहिले. जो येईन तो टपली मारून जाऊन राहिला, जो येईन तो मनात येईल ते बोलून राहिला. आधी त्या मीटिंगमध्ये Arvind Kejriwal आणि ममता बॅनर्जींनी गुगली टाकली, मग Nitish Kumar आणि अखिलेश यादव हे नखं दाखवायला लागले, Congress ला ते काही जागा सोडायला तयार नाही. ममता बॅनर्जींनी तर स्पष्ट सांगून टाकलेलं आहे का बंगालमध्ये आम्ही कोणाशी युती करणार नाही, आम्ही आमचे एकटे लढू, आम्ही कोणासाठी जागा सोडणार नाही. देशाच्या पातळीवर INDI Alliance एक आघाडी म्हणून, अलायन्स म्हणून भाजपशी लढेल, पण बंगालमध्ये आम्ही एकटे लढू, बंगालमध्ये आम्ही कोणाची जागा सीट शेअरिंग करणार नाही, बंगालमध्ये आम्ही Congress ला उभं पण करणार नाही, जागा देणं तर थोडा एकही जागा देणार नाही आम्ही त्यांना. आता इकडे बंगालमध्ये ही अवस्था आहे, तिकडे अखिलेश यादव त्यांनी 3-4 जागा दिल्या तरी खूप झालं, त्यांनाही स्वतःला लढायच्या आहे निवडणुका. मध्य प्रदेशमध्ये Congress ने त्यांच्यासोबत जे केलं त्याचा बदला ते आता काढतील UPमध्ये. हे सगळं चालू आहे. बंगालमध्ये एक लफडं, उत्तर प्रदेशात दुसरं लफडं, आता इकडे महाराष्ट्रामध्ये वेगळंच टुक्कर यांच्या मागे लागलाय. शिल्लक सेना जी आहे महाराष्ट्रामध्ये इंडिया अलायन्सचा पार्टनर पार्टी आहे, त्याच्यामध्ये हे आता 23 जागा मागून राहिले शिल्लक सेनावाले. आहे की नाही कमाल? म्हणजे संजय राऊत म्हणाले की बा आम्ही 23 जागा लढवणार लोकसभेच्या, आम्ही दरवर्षी 23 जागा लढवतो, आम्ही यावेळेस पण 23 जागा लढवणार, आमची तेवढी ताकद आहे.
आम्हाला 23 जागा मिळाल्याच पाहिजे, 23च्या खाली एका म्हणजे 22 जागांवर पण आम्ही ऐकणार नाही. संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की बा आमचे 18 खासदार आहे, आमचे 18 खासदार निवडून आले होते, भले त्याच्यातले काही सोडून गेले तो भाग वेगळा, पण आम्ही तेवढ्या जागा निवडून आणू शकतो. खरं म्हणजे काय आहे की जे निवडून येण्यासारखे खासदार होते, उमेदवार होते, ज्यांचे निवडून येण्याचे चान्सेस होते, विनेबिलिटीचे चान्सेस जास्त होते, ते यांना सोडून गेले. आणि जे निवडून येऊ शकत नाही स्वतःच्या भरोशावर, जे आजपर्यंत मोदींच्या नावावर निवडून आले, ते अरविंद सावंत, विनायक राऊत, राजन विचारे यांच्यासारखे लोक यांच्यापाशी थांबले. तर यांना माहिती असतं, यांना खात्री असते की बा आपण निवडून येतोच, तर हेही गेले असते सोडून. पण हे गेले नाही याचा अर्थ हा आहे की हे निवडून येऊ शकत नाही आहे, यांना कोणाचा तरी आधार लागतो निवडून यायला. आता जरी यांचे 18पैकी 12 खासदार सोडून गेले तरी एक गोष्ट आपल्याला मान्य करावं लागेल की आजच्या तारखेला महाराष्ट्रात Congress चा एकही खासदार नाही आहे. संजय राऊत त्याच्यामुळे आता बेडक्या फुगवून राहिले, आम्हाला इतक्या जागा पाहिजे, आम्ही इतक्या जागा लढणार, आमची ताकद आहे. आणि Congress चे नेते त्यांची हवा काढून राहिले. संजय निरुपम जे आहे ते असं म्हणाले की शिल्लक सेना 23 जागा घेऊन काय करणार आहे? समजा आम्ही त्यांना दिल्या 23 जागा, पुढे काय तेवढे उमेदवार तरी आहे का शिल्लक सेनेपाशी 23 जागांवर उभे करायला? आता एवढं सगळं Congress चे नेते बोलले, अशोक चव्हाणांनी पण याला विरोध केला. Congress चे महाराष्ट्रातला एकही नेता हे मान्य करायला तयार नाही की Congress साठी शिल्लक सेनेसाठी 23 जागा सोडल्या पाहिजे. सगळे नेते याचा विरोध करून राहिले आणि संजय राऊत दोन पावलं पुढे जाऊन स्टेटमेंट करून राहिले. त्यांचं काय म्हणणं आहे का आम्ही तर इथल्या नेत्यांशी चर्चाच नाही करू राहिलो, आम्ही डायरेक्ट Sonia Gandhi, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, के.सी. वेणुगोपाल यांच्यासोबतच चर्चा करतो, आम्ही खाली राज्यातल्या नेत्यांची अजिबात चर्चा करत नाही. या काही ज्या जागा वाटपाच्या आणि जागा सोडण्याच्या चर्चा आहेत त्या हाय लेवलला होतात, आम्ही लो लेवलवर चर्चा नाही करत, असं संजय राऊत म्हणून राहिले. म्हणजे हे जे काही लहान सहान लोक असतात त्यांना काही आम्ही भाव देत नाही. म्हणजे तो एक सिनेमा आला होता खोसला का घोसला, त्याच्यात एक डायलॉग होता, आप पार्टी है या ब्रोकर, मैं ब्रोकर से बात नहीं करता, मैं पार्टी से बात करता हूँ. तसं काहीतरी आयटम संजय राऊत देऊन राहिले. जी काही चर्चा होणार आहे ती दिल्लीत होणार आहे आणि इथल्या नेत्यांनी उगाच त्या भानगडीत पडायला नको असं संजय राऊत म्हणाले. त्याच्यामुळे संजय राऊतांवर राज्यातले Congress चे नेते बंबाट चिडले आहे.
आता INDI Alliance ऑलरेडी प्रॉब्लेममध्ये आहे, त्यांचे प्रॉब्लेम सुटता सुटून नाही राहिले. इकडे जागा वाटपचा गुंताडा अजून तसाच आहे, तो सुटून नाही राहिला. आणि तिकडे प्रकाश आंबेडकरांनी एक नवीनच कार्यक्रम चालू केला. म्हणजे त्यांना यायचं आहे इंडिया अलायन्समध्ये, महाविकास आघाडीमध्ये, त्यांना अजून ऑफिशियली घेतलेलं नाही आहे, तरी पण इकडे यायच्या आधीच त्यांनी आग दिली लावून. त्यांनी पत्र पाठवलं सगळ्यांना आणि फॉर्म्युला सांगितला, 12चा फॉर्म्युला. 12चा म्हणजे तुम्ही काही असं नका समजू, 12चा म्हणजे 12 सीट्सचा. त्यांचा जो फॉर्म्युला आहे की बा प्रत्येक पक्षाने 12-12 जागा लढवायच्या. शिल्लक सेना 12 जागा लढवेल, Congress 12 जागा लढवेल, राष्ट्रवादी शरद पवारांची जी काही आहे उरली सुरली ती 12 जागा लढवेल आणि वंचित आघाडी 12 जागा, झाल्या 48. असा हा 12चा फॉर्म्युला आहे. बरं, नुसता फॉर्म्युला दिला का प्रकाश आंबेडकरांनी? तर नाही, ते अल्टिमेटम पण देऊन टाकलं की जर का हा फॉर्म्युला मान्य असन तरच आम्ही महाविकास आघाडीत येतो, नाही तर आम्ही आमचा निर्णय घ्यायला मोकळे आहे, आम्ही किती जागा लढवायच्या ते आमचं आम्ही पाहून घेऊ. म्हणजे यांना अजून महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया अलायन्समध्ये घ्यायचं की नाही हेच ठरून नाही राहिलं आणि टर्म डिक्टेट करू राहिले. क्या बात. आता यांचे नेते आपापसात भांडून राहिले आणि गोष्टी करू राहिले निवडणूक जिंकायच्या. ही स्वतः किती जागा लढणार, स्वतः जागा वाटप कसं करणार, नेता कोण राहणार याचा अजून काही पत्ता नाही. गप्पा गोंड्या, आम्ही एकत्र आहे, आम्ही भाजपला हरवणार, आम्ही मोदींना हरवणार. अरे जागा वाटप तर पहिले करा राजे हो, पुढचं नंतर पाहू. तुमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम अजून ठरला नाही, तुमचे उमेदवार अजून ठरले नाही, कोण किती जागा लढवणार ते अजून ठरलं नाही. मागे एक कार्यक्रम झाला भाजपचा, त्याच्यामध्ये Devendra Fadnavis असं म्हणाले होते की बा आपल्याला, म्हणजे कार्यकर्त्यांना संबोधित करत होते ते, नाही की आपल्याला राहुल गांधींसारखे विरोधक मिळाले आहे हे खूप चांगलं आहे, नशीब लागते असे विरोधक मिळायला. आता याच्यामध्ये राहुल गांधींसोबत बाकीचे नावं पण जोडायला पाहिजे. त्याच्यामध्ये Uddhav Thackeray आहेत, संजय राऊत आहे, आदित्य ठाकरे आहे, नाना पटोले आहे, विजय वडेट्टीवार आहे, प्रकाश आंबेडकर आहे. असे विरोधक मिळायला पण नशीब लागते, नशीबवान आहे ज्याला असे विरोधक मिळतील. आता हे सगळे मिळून, हे सगळे विरोधक मिळून भाजपला 350पेक्षा जास्त जागा मिळवून देणार अशी आता मला खात्री वाटून राहिली. ज्या प्रकारे यांचे आपापसात भांडणं चालू झालेले आहे ते बघितलं तर भाजपला हेच निवडून देतील. म्हणजे मला तसं वाटून राहिलं का यांनीच शपथ खाल्ली आहे, भाजपला अशा कशा 350 जागा मिळत नाही, मी पाहतोच कशा नाही मिळत तर. आणि त्याच्यासाठी हे सर्व लोक कामं करू राहिले.
मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.